त्याचवेळी आमच्या मनामध्ये एक विषय होता की स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांच्या नावाचं महामंडळ हे स्ट्रेंथन करून या महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजामध्ये नोकरी मागणारा नाही, नोकरी देणारा तरुण आपल्याला उभा करायचा आहे. आणि म्हणून मराठा समाजाचे उद्योजक हे तयार करण्याकरता आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ तयार केलं. आणि मला सांगताना आनंद वाटतो, ते स्ट्रेंथन केल्यानंतर हा प्रश्न होता की प्रामाणिकपणे या महामंडळाचं काम कोण करू शकेल, आणि एकच नाव आमच्या समोर होतं, नरेंद्र अण्णासाहेब पाटलांचं. त्यांना हे काम आपण दिलं आणि नरेंद्रजींनी उभा महाराष्ट्र पिंजून काढला. एकेका तालुक्यामध्ये जाऊन उद्योजक शोधायचे, मुलांना ट्रेनिंग द्यायचं, त्यांना कर्ज मिळवून द्यायचं, त्यांची प्रतिपूर्ती करायची. आणि मला सांगताना आनंद वाटतो की त्यांच्या माध्यमातनं 1.5 लाख तरुण जे नोकरी मागणारे होते ते नोकरी देणारे झाले, उद्योजक म्हणून या ठिकाणी तयार झाले. आणि त्यांना किती आपण पैसे दिले आहेत माहिती आहे कर्जाच्या रूपाने? 13,500 कोटी रुपये हे मराठा समाजातल्या तरुणांना आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि मला सांगताना आनंद वाटतो, संपूर्ण भारतामध्ये देशाची महामंडळं, राज्याची महामंडळं, कुठलंही महामंडळ आपण पहा, एवढ्या मोठ्या प्रमाणात कर्ज आणि एवढे लाभार्थी हे केवळ अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये आहे. म्हणजे ऑल इंडियाचा रेकॉर्ड हा या महामंडळाने या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि मला हा आनंद आहे की नरेंद्रने हे ठरवलं आहे की या ठिकाणी 5 लाख उद्योजक तयार करायचे, कारण 5 लाख उद्योजक तयार होतील तर 50 लाख तरुणांच्या हाताला काम मिळेल. आणि म्हणून एक महत्वाचं काम त्यांनी हातामध्ये घेतलंय आणि त्याकरता राज्य सरकार तुमच्या पाठीशी उभं राहील. एक गोष्ट मला या निमित्ताने सांगितली पाहिजे की मराठा समाजाचा विचार करताना आम्ही समाजातले जे इतर घटक आहेत, आमच्या छत्रपती शिवरायांचे जे मावळे आहेत, आमचे अलुतेदार बलुतेदार आहेत, आमचे ओबीसी मायक्रो ओबीसी आहेत, आमचे भटके विमुक्त आहेत, यांच्यावरही कुठलाच अन्याय होऊ दिला नाही. त्यांनाही सोबत घेऊन आम्ही हे काम या ठिकाणी केलं. याचं कारण छत्रपती शिवरायांचे मावळे हे मराठाही होते, ते ओबीसी होते, ते 18 पगड जातीचे लोक होते, ते 12 बलुतेदार होते, ते अलुतेदार होते. हे सगळे एकत्रित राहिले तर छत्रपतींचा वारसा आपण सांगू शकू, तर आपण हे म्हणू शकू की छत्रपतींच्या पावलावर माझा महाराष्ट्र चाललेला आहे. आणि म्हणून समाजाला एकमेकासमोर आणून समाजामध्ये दुरी निर्माण करणं, त्यांच्यामध्ये भांडण निर्माण करणं हे कधीच आम्ही होऊ देणार नाही, हे आम्ही होऊ दिलं नाही. आणि यापुढेही समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार हाच आमचा विचार या ठिकाणी असणार आहे. आणि हीच शिकवण खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांनी आपल्याला दिलेली आहे.